आपण या बाप्पाचं आगमन झालेलं, आपण सर्वांनी मोबाईलचे टॉर्च काढून या ठिकाणी बाप्पाला मानवंदना द्यायची.
त्यांना कोण सांगणार होतं?
माननीय अध्यक्ष श्री माणिकदादा चव्हाण, उपाध्यक्ष माननीय सुनीलजी रासने, सरचिटणीस हेमंतजी रासने, कोषाध्यक्ष माननीय महेशजी सूर्यवंशी, उत्सव प्रमुख माननीय श्री गोडसे, माननीय प्रकाश चव्हाण, यतीजी रासने व सुवर्णिम तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि आत्ताच्या घडीला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे आणि ही जी मिरवणूक आहे ती आता टिळक चौकामध्ये आलेली आहे.
सर्वांनी मोबाईलचा टॉर्च काढून या ठिकाणी मानवंदना द्यायची आपण.
तुम्ही जर बघितलं असेल तर शेकडो मोबाईल हे बाप्पाला टिपण्यासाठी इथे गर्दी करताना दिसत आहेत.
सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती पुणेकरांनी आणि पुणेकरांसोबतच विविध भाविकांनी केलेली आहे. प्रचंड उत्साह इथे
बोल गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय.
या बाप्पाला आपल्या मोबाईलमध्ये डोळ्यामध्ये साठवण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसतीये. एकूणच मोठ्या प्रमाणावरती पुणेकर रस्त्यावरती उतरलेले आहेत. प्रचंड उत्साह आहे आणि यावेळेस दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक जी आहे ती जवळपास 8 ते 9 तास आधी टिळक चौकामध्ये आलेली आहे.
श्रीराम. हर हर.
संध्याकाळी बरोबर 4 वाजता हा रथ हलला आणि त्यानंतर आता ही मिरवणूक जी आहे ती दगडूशेठ हलवाई गणपतीची अवघ्या 4 तासामध्ये इथे आलेली आहे.
या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाच्या सारथ्यासाठी पुण्यनगरीचे प्रथम नागरिक महापालिका आयुक्त माननीय डॉक्टर राजेंद्रजी भोसले या ठिकाणी या गणपती बाप्पाचं सारथ्य करणार आहे.
अवघ्या 4 तासामध्ये टिळक चौकामध्ये हा रथ आलेला आहे. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. पुणेकरांची प्रतीक्षा असते दरवेळी, विशेषतः संध्याकाळची ह्या मिरवणुकीसाठी, आणि ती जी प्रतीक्षा आहे ती आता कुठेतरी संपलेली आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माणिकदादा चव्हाण, उपाध्यक्ष माननीय सुनीलजी रासने, सरचिटणीस हेमंतजी रासने, उत्सव प्रमुख माननीय अक्षय गोडसे, कोषाध्यक्ष माननीय महेशजी सूर्यवंशी, तसेच सुवर्णिक तरुण मंडळाचे सर्व कार्य गोडसे, माननीय प्रकाश चव्हाण, यतीजी रासने व सुवर्णिम तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
एकूणच मोठी गर्दी इथे बघायला मिळते. हो, नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि आत्ताच्या घडीला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे आणि ही जी मिरवणूक आहे ती आता टिळक चौकामध्ये आलेली आहे.
सर्वांनी मोबाईलचा टॉर्च काढून या ठिकाणी मानवंदना द्यायची आपण.
तुम्ही जर बघितलं असेल तर शेकडो मोबाईल हे बाप्पाला टिपण्यासाठी इथे गर्दी करताना दिसत आहेत.
सर्व पुणेकरांनी टाळ्यांच्या गजरात श्रीमंत दगडूशेठ हलवाई या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती पुणेकरांनी आणि पुणेकरांसोबतच विविध भाविकांनी केलेली आहे. प्रचंड उत्साह इथे.
बोल गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
या बाप्पाला आपल्या मोबाईलमध्ये, डोळ्यामध्ये साठवण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसतीये.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय.
एकूणच मोठ्या प्रमाणावरती पुणेकर रस्त्यावरती उतरलेले आहेत. प्रचंड उत्साह आहे आणि यावेळेस दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक जी आहे ती जवळपास 8 ते 9 तास आधी टिळक चौकामध्ये आलेली आहे.
श्रीराम. हर हर.
संध्याकाळी बरोबर 4 वाजता हा रथ हलला आणि त्यानंतर आता ही मिरवणूक जी आहे ती दगडूशेठ हलवाई गणपतीची अवघ्या 4 तासामध्ये इथे आलेली आहे.
या ठिकाणी shrimant dagadusheth halwai या बाप्पाच्या सारथ्यासाठी पुण्यनगरीचे प्रथम नागरिक महापालिका आयुक्त माननीय डॉक्टर राजेंद्रजी भोसले या ठिकाणी या गणपती बाप्पाचं सारथ्य करणार आहे.
अवघ्या 4 तासामध्ये टिळक चौकामध्ये हा रथ आलेला आहे. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. पुणेकरांची प्रतीक्षा असते दरवेळी, विशेषतः संध्याकाळची ह्या मिरवणुकीसाठी, आणि ती जी प्रतीक्षा आहे ती आता कुठेतरी संपलेली आहे.
shrimant dagadusheth halwai सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माणिकदादा चव्हाण, उपाध्यक्ष माननीय सुनीलजी रासने, सरचिटणीस हेमंतजी रासने, उत्सव प्रमुख माननीय अक्षय गोडसे, कोषाध्यक्ष माननीय महेशजी सूर्यवंशी, तसेच सुवर्णिक तरुण मंडळाचे सर्व कार्य.
एकूणच मोठी गर्दी इथे बघायला मिळते. हो.